नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची बातमी आहे आणि निराधार योजनेचे मानधनवाढीसाठी नुकतंच आंदोलन झालेलं आहे आणि नेमकं कलेक्टरनी काय आश्वासन दिलेलं आहे मानधनवाढीबाबतचं, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं कलेक्टरनी मानधनवाढीबाबत काय म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, Sanjay Gandhi Niradhar Yojana असेल किंवा इतर निराधार योजना असेल तर या योजनेअंतर्गत मिळणारा जो काही लाभ आहे तर तो अतिशय तुटपुंजा आहे. 1500 रुपये दरमहा मिळतात आणि तेही 3-3 4-4 महिने पैसे मिळत नाही. तर यामुळे अनेक लाभार्थी बांधवांनी सरकारकडे या योजनेचं मानधन दर महिन्याला 6000 रुपये करण्यात यावं अशा प्रकारची मागणी केलेली आपल्याला दिसून येईल. आणि त्यानुसारच जी काही बातमी आलेली आहे तर ती जालना जिल्ह्याची बातमी आहे आणि या जालना जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिव्यांग बांधवांनी निराधार योजनेचे मानधन वाढवण्यासंदर्भात आंदोलन केलेलं आहे. तर नेमकी बातमी सविस्तर काय आहे तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, बातमी जालन्याची आहे. दिव्यांगाच्या मानधनात वाढ करावी. शासन परिपत्रकानुसार दिव्यांग व्यवसायासाठी देण्यात येणारी 200 चौरस फूट जागा वारंवार मागणी करूनही मिळत नाही. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेतील बोगस लाभार्थ्यांची सखोल चौकशी करण्यात यावी, दिव्यांगांना इलेक्ट्रिकल सायकल उपलब्ध करून द्यावी, अशा विविध मागण्यांसाठी दिव्यांगांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन केले. तर मित्रांनो, जालन्यामध्ये कलेक्टर ऑफिस समोर दिव्यांग बांधवांनी निराधार योजनेचे पैसे वाढवण्यासंदर्भातील हे मोठं आंदोलन केलेलं आहे की त्यांनी त्यावेळेस म्हटलेलं होतं की गव्हर्नमेंटकडून जे काही 1500 रुपये दरमहा मिळतात तर ते पैसे अतिशय कमी आहेत, तुटपुंजे आहे आणि या 1500 रुपयात काहीच होत नाही. तर त्यासाठी त्यांनी जी काही डिमांड केलेली आहे तर ती दर महिन्याला 6000 रुपये मिळावे, तर यासाठी हे आंदोलन होतं. त्यांनी कलेक्टरला या संदर्भात निवेदन पण दिलेलं आहे. त्याचबरोबर इतर सुद्धा काही मागण्या होत्या त्यांच्या, तर त्याही मागण्या त्यांनी या ठिकाणी मांडलेल्या आपल्याला दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण. तर बघा, या ठिकाणी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष मोहन मुंडे यांच्या नेतृत्वात दिव्यांगांनी सोमवारी तारीख 9 सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात विविध मागण्यांसाठी आंदोलन केले. यामध्ये दिव्यांगांना प्रति महिना मिळणाऱ्या 1500 रुपये मानधनात वाढवून ते 6000 रुपये करण्यात यावे, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेतील बोगस लाभार्थ्यांची सखोल चौकशी करण्यात यावी, आल्मिको कंपनीकडून दिव्यांगांना इलेक्ट्रिकल सायकल उपलब्ध करून द्यावी, अशा विविध मागण्या प्रशासनाने मान्य कराव्यात अशी ठाम भूमिका घेतली. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत एकाच ठिकाणी ठाण मांडून बसण्याचा पवित्रा घेतला. सायंकाळी उशिरापर्यंत दिव्यांग बांधव जिल्हाधिकारी कार्यालयात बसून होते. तर बघा मित्रांनो, त्याचबरोबर काय झालेलं आहे, संजय गांधी निराधार योजनेतील जे काही बोगस लाभार्थी आहे तर त्यांची सुद्धा चौकशी व्हावी आणि जे खरोखर लाभार्थी आहेत, ज्यांना खरी गरज आहे, जे पात्र आहे, तर अशाच लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ व्हावा अशा प्रकारची मागणी सुद्धा त्यांची होती. आणि जोपर्यंत कलेक्टर साहेब त्यांना भेटणार नाही तोपर्यंत त्यांनी त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिस समोर ठाण मांडून बसलेले आपल्याला दिसून येईल. त्यानंतर कलेक्टरनी याबाबत नेमकं काय त्यांना आश्वासन दिलेलं आहे तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली भेट. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारातच दिव्यांग बांधव आंदोलनाला बसले होते. डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी आंदोलकाची भेट घेतली. यावेळी मागण्या समजून घेऊन आंदोलकांना आश्वस्त केले. पांचाळ म्हणाले की मानधनवाढीचा विषयाचा प्रस्ताव पाठविला आहे, तो शासन स्तरावर प्रलंबित आहे. संजय गांधी निराधार योजनेतील जे काही बोगस लाभार्थ्यांची माहिती घेऊन चौकशी करू. तर या संदर्भात जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी आश्वासन दिलेलं आहे दिव्यांग बांधवांना की या योजनेचे जे काही पैसे आहे तर ते पैसे 1500 वरून 6000 रुपये करण्यासंदर्भातला प्रस्ताव गव्हर्नमेंटकडे पाठवण्यात आलेला आहे. त्यानुसार तो प्रस्ताव पारित झाल्यास निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना रुपये 6000 रुपये महिना देता येईल. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेतील जे काही बोगस लाभार्थी आहे तर त्याची सुद्धा चौकशी करण्यात येईल. तर अशा प्रकारचं आश्वासन कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी दिसून येते आता संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असेल, त्याचबरोबर इतर निराधार योजनेचे लाभार्थी असेल, दिव्यांग बांधव असेल, आता कुठे ना कुठे आंदोलनाच्या पावित्र्यात आलेले आहे आणि या ठिकाणी आपल्याला जालन्यामध्ये अशा प्रकारचं एक मोठं आंदोलन झालेलं दिसून येईल.
की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहे तर ते दरमहा मिळावे आणि यामध्ये वाढ करण्यात यावी, अशा प्रकारची मागणी आता प्रत्येक जिल्हा स्तरावर होताना दिसत आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी आणि सर्व संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी बांधव आहेत तर त्यांना दरमहा 6,000 रुपये देण्यात यावे, अशा प्रकारची विनंती आपल्या चॅनलद्वारे सुद्धा या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर सोशल मीडियामध्ये एक व्हिडिओ फिरत आहे की ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचे लाभ होणार बंद, अशा प्रकारचा एक व्हिडिओ सध्या युट्यूबवर फिरत आहे. तर मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये जी काही माहिती सांगण्यात आलेली आहे त्या ज्या महिला भगिनी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी होत्या, त्याचबरोबर त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरलेला होता. त्यामुळे आता काय झालेलं आहे तर त्या महिला भगिनींनी दोन्ही योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे आणि आता या लाडक्या बहिणी दोन्ही योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे काय होणार आहे तर त्यांचं मानधन तर बंद होणार नाही, परंतु त्यांना प्रशासनाकडून लेटर येणार आहे आणि त्या लेटरमध्ये सांगलं जाणार आहे की नेमकं तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे की संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर यापैकी ज्या महिला भगिनी संजय गांधी निराधार योजनेच्या अगोदरपासून सदस्य आहे किंवा लाभधारक आहे तर त्यांना मात्र हे दोन्ही लाभ घेता येणार नाही. दोन्हीपैकी एक योजना सरेंडर करावी लागेल. जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजना सरेंडर करावी लागेल, याचे पैसे तुम्हाला रिटर्न करावे लागणार आहे, अन्यथा आपण या योजनेतून बाद होऊ शकणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही ठरवा नेमके तुम्हाला कोणती योजना महत्त्वाची वाटते. मला तरी वाटतं की संजय गांधी niradhar yojana ही केंद्र शासनाची योजना आहे आणि ही योजना बंद होऊ शकत नाही. मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काही काळानंतर बंद होऊ शकते, कारण जर महाराष्ट्र गव्हर्नमेंट बदललं तर याच्यामध्ये बदल होऊ शकतात. त्यामुळे जास्तीत जास्त महिला भगिनींनी संजय गांधी निराधार योजनेकडे लक्ष द्यावं आणि हीच योजना कंटिन्यू करावी, त्यातच त्यांना लाभ मिळणार आहे, फायदा मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती या योजनेसंदर्भात होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.